अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीला पूजा कशी करायची आहे आणि यासोबतच दत्त जयंती अशा शुभ दिवशी तुम्हाला हा एक महा उपाय करायचा आहे. हा जर तुम्ही महा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख, अडचणी, संकट जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल आणि भरभरून सुख, आनंद तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल. बघा, जवळपास सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आहे. ठीक आहे, सव्वीस डिसेंबरला मंगळवार आहे आणि त्या दिवशी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीची पूजा क-, कशी करायची आहे आणि महा उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. दत्तगुरूंचं स्थान हे औदुंबराच्या झाडामध्ये असतं असं मानलं जातं आणि आपण बघा केंद्रामध्ये गेलो किंवा कुठल्याही दत्तांच्या मंदिरामध्ये गेलो तर तिथे औदुंबराचं झाड हे असतंच असतं आणि सगळ्यांना माहिती आहे औदुंबराच्या झाडाला आपण कमीत कमी अकरा प्रदक्षिणा घालतो आणि त्यानंतरच आपण दर्शनाला जात असतो. यामुळे काय होतं, प्रदक्षिणा सगळ्यात पहिले घालण्याचं हे कारण आहे की आपलं माणसाचं मन हे खूप चंचल असतं, तर ते मन भटकलेलं मन स्थिर होण्यासाठी, शांत होण्यासाठी आणि आपण ज्या ठिकाणी गेलेलो आहे तर त्याचा भरपूर फायदा करून घेण्यासाठी आपलं मन पहिले ठिकाणावर असणं, भटकलेलं मन शांत असणं करणं हे जास्त गरजेचं आहे. तर त्यामुळे औदुंबराच्या झाडाला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या असतात. आमच्या इथे जवळ जे केंद्र आहे, जेव्हा पण आम्ही ज-, केंद्रामध्ये जातो तर औदुंबराच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप केलाच पाहिजे. बघा, खूप लोकांचं तुम्ही बघितलेलं पण असेल, ते प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबराचा जप करत असतात किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात. हे केल्यामुळे तुम्ही केलं नसेल करून बघा, तुमच्या मनाला अतिशय प्रसन्न वाटेल आणि कुठेतरी मन जे आहे ते अगदी शांत होतं. केंद्रात गेल्यावर आपण जेव्हा दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या केंद्रात जातो ना, तिथे बघा गेल्यावरच आपलं मन जे आहे ते अगदी शांत होतं. किती पण मोठं टेन्शन असू द्या, काही असू द्या, थोडा वेळ तरी आपल्याला एक आहे ना असं काहीतरी आपल्या अ-, अवतीभोवती असं संरक्षण कवच असल्याचं, अ, जाणवतं आणि आपल्यासोबत कोणीतरी आहे याची आपल्याला जाणीव होते. तर त्यामुळे बघा दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी सकाळी आंघोळ करून झाल्यानंतर जिथे कुठे तुम्हाला औदुम तुमच्या इथे केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथेच तुम्हाला जायचं असेल जायचं आहे. पण समजा केंद्र नाहीये, दत्त महाराजांचं मंदिर नाही, तर जवळपास कुठे ना कुठे शंभर टक्के औदुंबराचं झाड हे असेलच. तिथे जाऊन तुम्हाला त्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, थोडंसं दूध अर्पण करायचं आहे, हळद कुंकू जे आहे, अक्षता ज्या आहे त्या तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फूल व्हायचं आहे, एक अगरबत्ती आणि दिवा त्या झाडाजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. कमीत कमी अकरा, जमत असतील तर एकशे आठ सुद्धा तुम्ही मारू शकता. पण बघा दत्त जयंतीला बरीच तिथे गर्दी असते, तर त्यामुळे आणि समजा तुम्हाला वेळ नाही तर त्यासाठी एकशे आठ फेऱ्या मारायला वेळ लागू शकतो, पण अकरा प्रदक्षिणा तुम्हाला कशाही मारायच्याच आहे. आणि तुम्हाला, अ, या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा कंटिन्यू तुम्हाला जप करायचा आहे. आणि यासोबतच शांत तुम्हाला बसून तिथे तुम्ही जर केंद्रात आणि दत्त महाराजांचं जर मंदिरात गेला तर तिथे सगळे बसून मंत्र जप, माळा जप करत असतात, तर तुम्हाला तिथे बसून अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही एखाद्या झाडाजवळ करत असाल हा उपाय, ठीक आहे, म्हणजे औदुंबराच्या झाडाजवळ जे मंदिरात नाही आहे, कुठेतरी दुसरीकडे आहे, तर तिथे तुम्ही बसण्यासाठी जागा असेल, आसन घेऊन जा, तिथे बसून तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. किंवा तुम्ही मग तिथे बसायला जागा नाही, तिथे सांगितल्याप्रमाणे झाडाला दूध, पाणी, हळद, कुंकू सगळं अर्पण केल्यानंतर घरी येऊन तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि यानंतर तुम्हाला अगदी नमस्कार करून त्या झाडाला स्पर्श करून तुम्हाला मनातली इच्छा बोलायची बोलायची आहे. कोणाला मूलबाळ होत नाही, घरामध्ये सततचा आजारपण, आर्थिक समस्या, नवरा बायकोची भांडणं, किती पण मोठ्यातली मोठी तुमची काही अडचण असेल तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. हे देवा, माझं या संकटातून माझं रक्षण कर, या संकटातून मला बाहेर काढ, अशा प्रकारे तुम्हाला मनातली प्रार्थना जी आहे, म्हणजे काही मनामध्ये आहे, अगदी मनापासून बोलायचं आहे. अशा प्रकारे अतिशय प्रभावी आणि खूप छान असा हा उपाय आहे, हा महा उपाय आहे. हा वर्षातून आपल्याला एकदाच करता येतो. बघा, दत्त जयंती हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो, तर त्यामुळे तुम्ही न विसरता हा उपाय करा, नक्की करा. छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. यामुळे दत्त महाराज जे आहे ते प्रसन्न होतात आणि बऱ्याच जणांना याची अनुभूती आलेली आहे. एकदा दत्त महाराज जर आपल्यावर प्रसन्न असतील ना, आपल्याला खूप मोठ्या मोठ्या संकटातून आपला बचाव होतो, आपल्याला कशाचीही आपल्या आयुष्यामध्ये कमी पडत नाही. तर त्यामुळे अगदी हा छोटासा उपाय आहे, तुम्ही ऑलरेडी हा करत पण असाल. बरेचसे सेवेकरी आपण जेव्हा रोज मंदिरामध्ये जातो तर आपण औदुंबराला रोज प्रदक्षिणा वगैरे घालत असतो, पण जे करत नाही तर त्यांनी त्यांना मी विनंती करते, वर्षातून ॲटलिस्ट या एक आजच्या एका दिवशी, वर्षातून या दत्त जयंतीच्या एका दिवशी तरी तुम्ही हा उपाय करा, औदुंबराचं दर्शन घ्या आणि प्रदक्षिणा मारा. तर हा एक अतिशय छोटासा पण खूप प्रभावी उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.